रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. हाकेसरिसी उडी , घालूनिया स्तंभ फोडी ॥ ऐसे कृपावंत कोण । माझे विठाई वाचून ॥ करिता आठव । धावोनिया कव ॥ तुका म्हणे गीती गाता । नामे द्यावी सायुज्यता. संत तुकाराम महाराजांचा एक भक्तिपर अभंग आहे. तुकाराम महाराज काय म्हणतात पाहूया. हाकेसरिसी उडी , घालूनिया स्तंभ फोडी. ऐकता बरोबर आपल्या लक्षात आलं असेल की तुकाराम महाराजांनी काय सुचवलेलं आहे. महाराजांनी सुचवलेलं आहे की भक्त प्रल्हादाने हाक मारता बरोबर स्तंभ फोडून नृसिंह बाहेर आले. आणि या नृसिंह भगवानांची कथा काय आहे बरं, ते आपण पाहूया. काय झालं माऊली? भगवान विष्णू आराम करत होते आणि त्यांचे द्वारपाल जय आणि विजय हे ते द्वारावर उभे होते. तेवढ्यात आले सनतकुमार चार. सनतकुमार म्हणाले, आम्हाला इथे विष्णूंचं दर्शन करायचं आहे, आम्हाला जाऊ द्या, त्यांची भेट घेऊ द्या. आता हे पहारेकरी जय विजय त्यांनी सांगितलं की भगवान विष्णू जे आहेत ते आता आराम करत आहेत, तुम्हाला भेटता येणार नाही, तुम्ही त्यांना भेटू शकत नाही सध्या. त्यांना राग आला आणि त्यांना शाप दिला की पुढचे जन्म तुमचे असुर म्हणून होतील, तुम्ही असुर व्हाल. ते गयावया करायला लागले आणि मग त्यांना उशाप मिळाला की तुम्ही ठीक आहे, पुढच्या तीन जन्मानंतर तुम्हाला मुक्ती मिळेल, परंतु तीन जन्म मात्र तुम्हाला असुर म्हणूनच घ्यावे लागतील. आणि विष्णूला तुमचा म्हणजे नाश करावा लागेल, एवढे तुम्ही शक्तिशाली व्हाल. हा त्यांना उशाप वगैरे मिळाला आणि मुक्ती मिळण्याचं साधन सुद्धा त्यांना सांगितलं गेलं. मग पहिला जन्म या दोघ दोघांचा कोणता? जय विजयचा, तर हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. दुसरा जन्म रावण आणि कुंभकर्ण. आणि तिसरा जन्म कोणता? तर तिसरा जन्म होता त्याचा शिशुपाल आणि दंतवक्र. असे जय विजयचे तीन जन्म. आता पुढे यांच्या पहिल्या जन्माबद्दलच पाहूया. दिती आणि कश्यप मुनी यांचे मुलं, दोन मुलं होती आणि त्यांचं नाव होतं हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप. खूप पराक्रमी होते दोघी. हिरण्याक्षानं काय केलं तर देवांवर स्वारी केली. पराक्रमी होताच, त्यांना सडो की पडो करून सोडलं, परंतु त्यामध्ये त्याचा वध झाला, हिरण्याक्ष मारला गेला. इकडे हिरण्यकश्यपूला खूप राग आला आणि भावाचा बदला घेण्यासाठी त्यानं काय केलं तर तपश्चर्या सुरू केली. घोर तपश्चर्या केली अनेक वर्षापर्यंत, कठीण अशी तपश्चर्या त्याने केली आणि तपश्चर्याचं फळ म्हणून ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेव प्रसन्न होताच याने ब्रह्मदेवांना सांगितलं की मी अमर झालो पाहिजे, मी कोणाच्यानंच मरू नये. ब्रह्मदेवानी सांगितलं की अमर कोणीही होऊ शकत नाही, जो जन्माला आला त्याला मृत्यू आहेच, फक्त कोणाला लवकर आहे कोणाला उशीर आहे. मग याने असं वरदान मागितलं, पराक्रमी तर होताच, यानं असं वरदान मागितलं की मी दिवसा मेलो नाही पाहिजे किंवा रात्री सुद्धा माझा मृत्यू होऊ नये. म्हणजे दिवसा नाही, रात्री पण नाही, घरामध्ये पण मृत्यू झाला नाही पाहिजे आणि घराच्या बाहेर पण मृत्यू झाला नाही पाहिजे, म्हणजे त्या महालामध्ये मृत्यू झाला नाही पाहिजे, त्याचबरोबर महालाच्या बाहेर सुद्धा माझा मृत्यू होऊ नये. त्याचबरोबर अजून एक वरदान मागितलं, माझा मृत्यू हा नराकडूनही होऊ नये आणि पशुकडूनही होऊ नये, म्हणजे मानवाकडून सुद्धा माझा मृत्यू होऊ नये, त्याचप्रमाणे जनावराकडून पशुकडून सुद्धा माझा मृत्यू होऊ नये, असं वरदान त्याने मागितलं. खूप पराक्रमी होता, युद्ध निपुण होता आणि हे वरदान मिळालं, त्यामुळे त्याला मारणं कठीणच होतं. आणि त्याने मग युद्ध सुरू केले, देवांना सुद्धा ताब्यात घेतलं. परंतु झालं काय की याचा जो मुलगा होता भक्त प्रल्हाद, हा प्रल्हाद नारायण नारायण असा सतत जप करायचा, विष्णूचा भक्त होता. भक्त प्रल्हादाची कथा आपल्याला माहिती आहे. आणि मग अनेक प्रयत्न केले त्याला वळवण्याचे की तू देवाचं नाव घेऊ नको, परंतु त्यानं काही ऐकलं नाही. शेवटी त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा देण्यात आल्या, उकळत्या तेलात काय टाकलं गेलं, त्यानंतर चितेवर बसवलं, त्यामध्येही तो वाचला, त्याला काहीच झालं नाही.
चितेवर म्हणजे चिता पेटवली आणि त्यामध्ये त्याला बसवलं. त्यामध्ये त्याचं काही झालं नाही. कथा डिटेलमध्ये सांगत नाही, माहिती आहे तुम्हाला. नंतर याचं नामस्मरण सुरूच होतं. दरबारामध्ये आला, दरबारामध्येही त्याचं नामस्मरण सुरूच होतं. हिरण्यकश्यपूने विचारलं, तू सतत नारायण नारायण म्हणत राहतो, विष्णूचं नाम जपत असतो, हा विष्णू कुठे आहे? सर्वात श्रेष्ठ शक्तिशाली मीच आहे इथे. हे देव माझ्या बंदीमध्ये आहे, तुझा देव कुठे आहे? नाही आहे तो. प्रल्हादानं सांगितलं की माझा देव सर्वत्र आहे, अत्र तत्र सर्वत्र. आता हिरण्यकश्यपूला राग आला, म्हणाला खांब आहे, या खांबात देव आहे का? हा म्हणाला हो आहे. आहे म्हणता बरोबर हिरण्यकश्यपू जागेवरून उठला आणि बोलाव तुझ्या देवाला. आणि प्रल्हादाला म्हणजे शिक्षा करायला लागला. खांबाजवळ गेला आणि तिथे जाताच भक्त प्रल्हादाने देवाचा धावा केला, भगवान विष्णूंचा धावा केला, नारायणाचा धावा केला. आणि भगवान विष्णूंनी नृसिंह अवतार म्हणजे अर्ध शरीर नराचं आणि अर्ध सिंहाचं, अकराळ विक्राळ असा देह धारण केला. खालचं शरीर माणूस, परंतु हात मात्र सिंहाचे, जबडा सिंहाचा, म्हणजे तो पशुही नव्हता आणि माणूसही नव्हता. नृसिंह, नरसिंह, नृसिंह. आणि म्हणून त्याला म्हटलेलं आहे नर नाही आणि पशु सुद्धा नाही, माणूसही नाही आणि जनावर सुद्धा नाही, असा एक वेगळाच प्राणी नृसिंह. आणि मग त्याला नख्या होत्याच. याने काय केलं, नृसिंहाने भक्त प्रल्हादाचा छळ त्यांना सहन झाला नाही आणि म्हणून मग भगवंतानं अकराळ विक्राळ रूप असं धारण केलं, प्रचंड क्रोधित झाले. आणि क्रोधित झाल्यानंतर या हिरण्यकश्यपूला उचलला आणि मांडीवर घेतला आणि मांडीवर घेऊन कुठे ठेवला तर उंबरठ्यावर, दरवाजाचा जो उंबरठा असतो त्या उंबरठ्यावर बसले त्याला घेऊन. म्हणजे घरातही नाही आणि दारातही नाही. वेळ होती सांज वेळ. सांज वेळ म्हणजे संध्याकाळची वेळ, संधी प्रकाशाची वेळ. म्हणजे दिवसही नव्हता, रात्रही नव्हती, संध्याकाळची वेळ होती, सांज वेळ होती. मारणारा कोण होता तर मारणारा नरही नव्हता आणि जनावर सुद्धा नव्हतं, पशु सुद्धा नव्हता. खूप क्रोधित झाले होते नृसिंह आणि त्यांनी काय केलं तर याला फाळून टाकलं नखांनी. जे कोणत्या शस्त्रानं माझा मृत्यू नाही म्हटलं होतं आणि नख काही शस्त्रामध्ये येत नाही, नखांनी तो फाळून टाकला अक्षरशः. म्हणजे शस्त्राने मारलं नाही, सर्व अटी त्याच्या पूर्ण केल्या. आणि अशा तऱ्हेनं नृसिंह भगवंतांनी या हिरण्यकश्यपूला मारलं. हिरण्यकश्यपूला मारल्यानंतर देव जे आहेत त्यांनी आनंदाने पुष्पवर्षाव केला, परंतु नृसिंह क्रोधित झालेले होते, रक्तबंबाळ चेहरा झालेला होता आणि नखसुद्धा रक्ताळलेले होते. मग यांचा क्रोध कोणी शांती कराय शांत करायचा तर भक्त प्रल्हादाने त्याची विनवणी केली आणि नृसिंह भगवंताला शांत केलं. ही कथा पुराणामध्ये जशी आहे तशी मी सांगितण्याचा प्रयत्न केला. आता भगवंताच्या ज्या कथा आहेत त्या कथा म्हणजे यामधून घ्यायचं काय, तर देवभक्ती जर केली, त्याच्यावर जर विश्वास ठेवला तर मोठमोठ्या संकटातून आपल्याला बाहेर पडण्याचा मार्ग मिळू शकतो. हे या कथांमधून घ्यायचं, हे सर्वात महत्त्वाचं. ऐकायचे, मन प्रसन्न होते. आता यामध्ये आपण हा विचार करत नाही की हे असं शक्य आहे का, हा विचार नाही करत आपण. त्यामधून काय घ्यायचं हा विचार या भगवंताच्या कथा ऐकत असताना करायचा, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. आता पुढे महाराज काय म्हणतात पहा, ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. असं कृपावंत कोण आहे? भगवत म्हणजे भक्ताच्या हा हाकेला आवाज देणारी, भक्ताचे हाक येता बरोबर प्रसन्न होणारी, धावत येणारी अशी कृपावंत कोण आहे तर माझ्या विठ्ठला वाचून, माझ्या विठाई वाचून दुसरं कोणीही नाही, माझ्या पांडुरंगा वाचून दुसरं कोणीच नाही असं संत तुकोबा म्हणतात. माझा पांडुरंगच भक्तांच्या हाकेला आवाज देतो, त्याच्याकडे धावून येतो, त्याला जगण्याचं बळ देतो. करीती आठव धावोनिया घाली कव, त्या करिता आठव धावोनिया घाली कव. भगवंताची आठवण जरी केली तरी तो धावत येऊन भक्ताला आलिंगन देतो, कवेमध्ये घेतो आणि त्याचं रक्षण करण्याचा प्रयत्न करतो, भक्ताचं रक्षण करतो असं संत तुकोबाराय म्हणतात या अभंगामध्ये. पुढे महाराज काय म्हणतात पहा, तुका म्हणे गीती गाता नामे द्यावी संयुज्यता. तुकाराम महाराज म्हणतात अशा या प्रभूचं भगवंताचं नामस्मरण जरी घेतलं, त्याचं भजन जरी केलं तरी आपल्याला मुक्ती मिळू शकते, मनाला शांती मिळू शकते, सायुज्यता मिळते, सायुज्यता रूपी मुक्ती मिळते. तेव्हा हा संत तुकाराम महाराजांनी यामध्ये संदेश दिलेला आहे की भजन करा, भजन करा, नामस्मरण करा, साध्या पद्धतीनं देवाचं स्तवन करा, स्तुती करा, तो पावतो, तुम्हाला मनशांती देतो. बाकीचं करण्याची काही गरज नाही. याचं कारण कारण महाराजांनी कुठेच सांगितलं नाही की देवाला प्रसन्न करण्यासाठी कर्मकांड करा, हे कुठेही सांगितलं नाही महाराजांनी, कोणत्याच अभंगात नाही सांगितलं. कारण महाराज म्हणतात या कर्मकांडामध्ये जर चुका झाल्या तर त्याचं पाप होऊ शकते, परंतु नामस्मरण वेळेचं बंधन नाही, काळाचं बंधन नाही, कुठेही तुम्ही नामस्मरण वाचेनं घेऊ शकता, वाचे शुद्ध होते. असं संत तुकोबाराय सरळ सरळ भक्ती मार्ग आपल्याला सांगतात. या अभंगामधून सुद्धा महाराजांनी तेच सांगितलेलं आहे. तेव्हा माऊली परत एकदा हा अभंग पाहूया. हाकेसरिसी उडी घालून या स्तंभ फोडी, ऐशी कृपावंत कोण माझे विठाई वाचून, करिता आठव धावोनिया घाली कव, तुका म्हणे गीती गाता नामे द्यावी सायुज्यता. रामकृष्ण हरी माऊली जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, जय जय राम.